करेल, महिनाभर जमलं तर वर्षभर करेल, आणि वर्षभर जमलं तर आयुष्यभर करेल. मग तुला काय आणू बरं काय?
बाई. 16 सोमवाराचं व्रत पावलं म्हणायचं. महादेवा पावलाच, असं सोन्यासारखा नवरा झालाय माझा, अचानकच एवढं परिवर्तन.
हो हो, <laughs> मलाच बसत नाही माझ्यावर, पण आता काय माय आठवडा काढायचा.
मला तर विश्वासच बसत नाही तुमच्यावर. बरे बरे, चांगलंय. प्रत्येक बाईला असंच वाटतं की आपला नवरा गोड बोलावा, प्रेमानं बोलावा, सगळा शीन भाग निघून जातो. मग आम्ही मरुस्तोवर कामं करायला तयार आहे तुमच्या घरात.
मग तू सांगितलं नाही, पण तुला काय खायचं?
तुम्ही प्रेमाने काही पण आणा.
अगं लय असतं, मग प्रेमाने आणायचं म्हटलं तर त्यात नेमकं आता काही पण येईल, त्यापेक्षा तू सांग काय काय.
मलाई बर्फीच आणा.
मलाई बर्फी अर्धा किलो आणू का 1 किलो आणू?
हो. अहो दोघाला 200 ग्रॅम लय झाली, अर्धा किलो आणि 1 किलो कशाला आणायचे?
नाही, पण आता मला आहे ना जादाच गोड वागायचंय, बोलायचं. असं करू का, नाही तर आपण घरी आचारीच बोलू. हेट आपल्या याच्यावरतून डेअरीतून 2 केन आणू 40-40 लिटरचे आणि घरीच करू सगळं.
ऐका ना, 200 ग्रॅम आणा, सध्या आपलं बजेट तेवढंच आहे, जा. हा तेवढंच आणा.
तेवढंच आणायचे का? बरं बरं, येऊ का मग?
पण खरंच लयच भारी वाटलं मला.
<laughs> आता जास्त नको बोलू, नाही तर नगरला कॅन्सल व्हायचं जायचं.
नाही नाही, जा तुम्ही जा.
भाऊ.
अरे बाळू भाऊ, अरे इथं गावात काय चाललंय आणि तू काय भाव करतो भा?
हा, काय झालं गावात?
अरे ती चेअरमन म्हणते सौजन्य सप्ताह पाळायचा आहे.
सौजन्य म्हणजे काय? ते काय असतंय?
म्हणजे चेअरमन आहे ना कुणाशी भांडणार नाही, काही नाही, कुणाशी वाद घालणार नाही, कुणाशी भांडणार नाही, वाद घालणार नाही, प्रत्येकाशी गोड प्रेमानं बोलणार, राजकारण पण नाही करणार, इलेक्शनला.
काय काय?